जुळ्या भावांची गोष्ट. लेखक द.मा.मिरासदार. गोपाळने ते पत्र एकदा वाचले. डोळे मिटून ते खाली ठेवले. पुन्हा उचलून बारकाईने वाचले. त्याने सुस्कारे सोडीत असा प्रकार 4-5 वेळा तरी केला असावा. वास्तविक त्या पत्रात काही विशेष दिलफोडक बातमी होती अशातला भाग मुळीच नव्हता. त्याचा जानी दोस्त किलबिले याच्या बहिणीचे तंजावरला लग्न होणार होते. त्याला येण्याचे आग्रहाचे निमंत्रण त्या पत्रात गणपतने दिले होते. सोबत लग्नपत्रिका होतीच. मद्रासमध्ये चिटॉल अँड गेन्सर्स या नावाची जी अवाढव्य युरोपियन फर्म आहे तिच्यामध्ये गोपाळ टायपिस्टचे काम करीत होता. वुडस्टोन हे नाव धारण करणारा एक इरसाल महात्मा त्या कंपनीचा मॅनेजर होता. अतिशय खाष्ट आणि तऱ्हेवाईक अशी ती स्वारी होती. पगारवाढ आणि रजा या बाबतीत त्याची मान्यता मिळवता मिळवता कारकून रडकुंडीला येत असत. पाहिजे त्यावेळी रजा झटकन मिळाला आहे असा भाग्यशाली प्रसंग ऑफिसातील तमाम कारकुनांपैकी एकालाही आठवत नव्हता. गोपाळ अगदी गोंधळून गेला होता. तंजावरला लग्नाला जाऊन मजा करून निवांतपणे परत यायचे म्हणजे व्यवस्थित एक आठवड्याची रजा काढणे आवश्यक होते. पण वुडस्टोन साहेबापुढे जाऊन रजा मागणे आणि दगडावर डोके फोडणे सारखेच परिणामकारक होते. वुडस्टोन साहेबाकडे जाऊन रजा मंजुरीची अपेक्षा ठेवणारा माणूस जगातील सर्वात मोठा आशावादी असला पाहिजे, हा त्याचा खाजगी सिद्धांत. आपल्या समव्यावसायिक कारकून मंडळींना सांगून त्यानेच कितीतरी वेळा हसण्याचा खोकला पिकविला होता. छत, साहेब आपल्या अर्जाकडे ढुंकून देखील पाहणार नाही याची त्याला मनोमन पूर्णपणे खात्री होती. ही सदनशीर आघाडी पूर्णपणे कुचकामी होती. त्याने आपले डोके जोरजोराने खाजवायला सुरुवात केली. दुपारी 2च्या सुमारास त्या ऑफिसात नेहमीच अगदी कमालीची शांतता असे. आजही यावेळी संपूर्ण शांत निस्तब्ध वातावरणात काम चालू होते. तोच एकाएकी सगळे कारकून आपले काम अर्धवट टाकून घाबऱ्या घाबऱ्या उठले व आमच्या टायपिस्ट शेजारी गोळा झाले. गोपाळला जबरदस्त मूर्छा येऊन तो पडला होता. हातापायांची हालचाल होत नव्हती. संपूर्ण निश्चेष्ट अवस्थेत गोपाळ उताणा पडला होता. निरनिराळ्या उपायांनी त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न कारकून मंडळी करू लागली, पण गोपाळची बेशुद्ध अवस्था जबरदस्त होती. तो असल्या किरकोळ उपायांनी शुद्धीवर येतो थोडाच. होता होता ही बातमी मॅनेजरच्या कानावर गेली आणि वुडस्टोन टाकोटाक धावतच तिथे आले. हेड क्लार्क ॲगोराम साहेबांनी त्याची नाडी चाचपल्यासारखी केली आणि ते काहीतरी मनाशीच पुटपुटले. नंतर त्यांनी मॅनेजरकडे तोंड वळवले आणि म्हटले, मला वाटतं मॅनेजर साहेब, हा अतिशय अशक्तपणामुळे प्रकार घडला असावा. त्याच्या मेंदूला की नाही अशक्तपणा आलेला दिसतोय.
हेड क्लार्कचे सारे बोलणे गोपाळला ऐकू येत होते आणि तो मनातल्या मनात खिदळतही होता. त्याने ॲग्रामला मनापासून धन्यवाद दिले आणि स्वतःची योजना तडीला गेल्याबद्दल स्वतःचीच मनातल्या मनात पाठ थोपटली. थोड्या वेळाने गोपाळने मॅनेजर साहेबांच्या खास खोलीत प्रवेश केला आणि वुडस्टोनला जोरदार सलाम ठोकला. माझी प्रकृती फार अशक्त झाली आहे साहेब. मला कमीत कमी एक आठवड्याची तरी रजा आवश्यक आहे. म्हणजे मी पूर्णपणे विश्रांती घेऊ शकेन. तरी कृपा करून एका आठवड्याची रजा मंजूर करावी अशी विनंती आहे. गोपाळ नम्रपणे बोलला. वुडस्टोन साहेबांचे हृदय आश्चर्यकारक रीतीने कळवळले. गोपाळचा तो खोल गेलेला दीनवाणा आवाज आणि मगा पाहिलेली त्याची ती अवस्था यांनी त्यांचे हृदय विद्ध होऊन गेले होते. त्यांनी जरा वेळ गोपाळकडे निरखून पाहिले आणि म्हटले, अच्छा अच्छा, रजा मंजूर केली आहे मी, पण पूर्णपणे विश्रांतीच घे हा या रजेत. उगीच कुठं हिंडताना दिसलास तर याद राख. <laughs> साहेब, असं कसं होईल? गोपाळ आदबीने दात विचकून म्हणाला. त्याचे काम झाले होते. त्याने साहेबांचे आभार मानून आपला रस्ता सुधारला. आपले हृदय आनंदाने आतल्या आत नाचत आहे असे त्याला वाटू लागले. आता आठवडाभर चैन मजा करायची. त्याने रात्रीचीच गाडी पकडली आणि तंजावरला धूम ठोकली. तंजावरला लग्नाचा समारंभ अगदी धूमधडाक्याने साजरा झाला. दोघा मित्रांनी खूप गप्पा गोष्टी केल्या. ते गावातून मनसोक्त भटकले आणि त्यांनी चिक्कार चैन केली. अशा मजेत 4-5 दिवस कसे गेले त्याला कळले सुद्धा नाही. रजा संपायला 2 दिवस राहिले होते. तिसऱ्या दिवशी 9:30 वाजता गोपाळला आपल्या ऑफिसात नेहमीप्रमाणे उपस्थित राहणे भाग होते. हा विचार मनात आला की त्याला पुन्हा अस्वस्थता वाटे, पण त्याला त्याचा इलाज नव्हता. शनिवारी रात्री तंजावरून निघायचे आणि रविवारी सकाळी मद्रासला पोचायचे असा त्याने बेत आखला होता. म्हणजे रविवारी विश्रांती घेऊन प्रवासामुळे आलेला सगळा शिणवटा घालवता येईल आणि सोमवारी अगदी व्यवस्थित ऑफिसला जाता येईल असा त्याचा हिशोब होता. त्रिचनापल्लीहून मद्रासला जाणारी इंडो सिलॉन एक्सप्रेस रात्री 10 वाजता जेव्हा तंजावरच्या प्लॅटफॉर्मवर येऊन उभी राहिली तेव्हा सगळीकडे विलक्षण गर्दी उसळून राहिली होती. माणसांचे अगदी बेमाप पेव फुटल्यासारखे दिसत होते. बायका, माणसे, मुले शेकडो प्रकारचे उतारू जागा मिळवण्याची धडपड करीत तिकडे तिकडे जोराची धावपळ करीत होते. एकमेकांना चेंगरीत धक्काबुक्की करीत एवढीशी का होईना जागा मिळावी याबद्दल जो तो निकराची कोशिश करीत होता. आणि जागा मिळाल्यावर वैकुंठाला सदेह गेला इतका आनंद ज्याला त्याला होत होता.
गोपाळही हातात पिशवी घेऊन जागेच्या अपेक्षेने इकडे तिकडे गडबडगुंडा करीत होता. माणसाला केवढ्या जागेची जरुरी आहे या विषयावर एखादा टॉलस्टॉय निबंध लिहिण्याइतकी सामग्री आपल्याजवळ आता गोळा झाली आहे याची त्याला खात्री पटली. डब्यातल्या गर्दीकडे धावती नजर टाकीत टाकीत तो जोराने पुढे पळत होता. तेवढ्यात धाडदिशी त्याच्या अंगावर कुणीतरी पडले. तो दचकून पुढे पाहतो तो 8-10 वर्षांचा पोरटा कसलेसे सामान घेऊन धडपड करीत उभा राहिलेला दिसला. काय रे, दिसत नाही का लेका? तो खेकसून बोलला. तुम्हाला तर दिसत होतं ना, तो बच्चा वकील म्हणाला. त्याच्या थोबाडात एक ठेवून द्यावी असा मौजेचा विचार त्याच्या मनात आला. पण या भानगडीत गाडी चुकेल म्हणून राग आवरता घेऊन तो पुढे जाऊ लागला. तोच त्या पोरानं त्याला पुन्हा हटकले. ओ साहेब. हा? तो आश्चर्याने बोलला. पुन्हा काय लेका? साहेब, पॉलिश करायचे आहे का? तो पोरटा महात्म्याची स्थितप्रज्ञता दाखवीत बोलला. झाले. आता गाडी सुटायला फक्त 5 मिनिटे अवकाश होता. तेवढ्यात जागा पकडणे आवश्यक होते. काय कार्ट आहे, असा निषेधाचा सौम्य उद्गार काढून त्याने तिथून काढता पाय घेतला. या गोंधळात फर्स्ट क्लासच्या डब्याकडे आपण वेंधळ्यासारखे बघत आहोत हे त्याच्या लक्षात आले. थर्डच्या डब्याकडे धूम ठोकावी म्हणून तो वळणार इतक्यात पाय डिंकाने चिकटविल्यासारखे तो जागच्या जागी उभा राहिला. त्याचे मॅनेजर वुडस्टोन साहेब काहीतरी खात खात खिडकीतून डोकं बाहेर काढून त्याच्याकडेच बघत होते. त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्याने दंतपंक्ती बाहेर काढीत व जीवनी रुंदावीत चिडून स्वतःशी म्हटले, हा लेकाचा इथं कशाला कडमडला कुणाला ठाऊक. आता आमचं बेंड बाहेर फुटलं नाही म्हणजे मिळवली, पण हा इथे कसा आला? आणि मग त्याच्या लक्षात आले की तंजावरच्या शाखेला तिमाही भेट देण्यासाठी साहेब इथे आला असला पाहिजे आणि आत्ताच्या गाडीने परत मद्रासला निघाला असावा. छे छे, मला इथनं पळ काढलाच पाहिजे. हे you Gopal typist! त्याला साहेबांचे गुरगुरणे ऐकू आले. अखेर तो ज्या कर्माला भीत होता ते घडलेच. गोपाळने आश्चर्यतिशयाचा आव आणून मागे वळून पाहिले. होय, वुडस्टोन साहेबच त्याला बोलवीत होता. एखाद्या पुतळ्यासारखा निश्चल उभा राहून त्याने मनातल्या मनात त्या प्रसंगावर तोड काढण्यासाठी क्षणभर विचार केला आणि आपण जशी काही हाक ऐकलीच नाही असा आविर्भाव आणून सराईत बेरडासारखा निर्विकार मुद्रेने तो पुढे चालू लागला. Hey you Gopal, come here, come here! साहेब खवळून ओरडला. गोपाळ मागे फिरला व त्याने वुडस्टोनकडे अनोळखी भावाने नजर टाकली आणि शांतपणे विचारले, तुम्ही मला हाक मारली काय? यस you fool. हाक मारलेली ऐकू आली नाही काय ठेणग्या? साहेब, जरा जपून बोला. ठेणग्या कुणाला म्हणता? गोपाळने दम दिला. साहेब चाट होऊन त्याच्या तोंडाकडे आश्चर्याने बघू लागला. पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला पाहिजे तो गोपाळ मी नव्हे. गोपाळ आवाज खालच्या पट्टीत आणून म्हणाला. तुमची काहीतरी चूक होते आहे. अहो, माझ्यासारख्या अनोळखी माणसाला तुम्ही का हाका मारीत आहात आणि शिव्या देत आहात त्याचं कारण मला समजत नाही. मी इथला सर्वात मोठा फ्रूट मर्चंट आहे. उत्कृष्ट गोवा फ्रूट्स आणि कॅश्यूनट्स माझ्याच फर्ममधून बाहेरगावी पाठवली जातात. आपल्या बोलण्याचा साहेबावर काय परिणाम होतो आहे हे गोपाळ अगदी बारकाईने टक लावून पाहत होता. त्याला पाहिजे होता तो परिणाम हळूहळू घडून येत होता. मशार निल्ले साहेब मजकूर आणि त्यांचे चिमुकले डोके गोंधळून गेले होते. या यशाने उत्तेजित होऊन गोपाळ अधिक अवसानाने पुढे बोलला, खरं सांगायचं म्हणजे तुमच्याकडे या चुकीचा दोष आहे असं नाही. माझा भाऊ गोपाळ आणि मी जुळे भाऊ आहोत. अगदी विलक्षण सारखेपणा आहे हो आमच्या दोघात. आमचा आवाजसुद्धा सारखा आहे. हा, तुमची चूक होणं साहजिकच आहे. लक्षात घ्या की गोपाळ मद्रासमध्ये कुठल्याशा युरोपियन फर्ममध्ये नोकरीला आहे. मला वाटतं त्या फर्मचे नाव Cheatall and Gainers, Cheatall and Gainers असं काहीतरी आहे. हां, तिथं तो मुठभर रुपयांवर टायपिस्ट म्हणून काम करतो. खरोखर अगदी भिक्कार नोकरी आहे होती. अहो, माझ्या फर्ममधल्या कारकुनांना सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त पगार आहे. हा, काय सांगावं तुम्हाला. मागच्याच आठवड्यात त्याचं पत्र आलं होतं. प्रकृती बरी नाही म्हणून एका आठवड्यांची रजा घेतली आहे सांगत होता. मी सुद्धा त्याला भेटायला म्हणून पुढच्या आठवड्यात मद्रासला जाईन म्हणतो. बरं, माझं नाव बाबूराव आहे. हां, खरंच विसरलो की तुम्ही आपली ओळख नाही करून दिलीत. माझं नाव ओल्डस्टोन. साहेब आश्चर्याने त्याच्याकडे बघत म्हणाला. ज्या फर्ममध्ये तुमचा भाऊ टायपिस्ट आहे ना, त्या फर्मचा मी मॅनेजर आहे. हां? बाबूरावांना विलक्षण विस्मय वाटल्यासारखा दिसला. अरे वा, अलभ्य लाभ झाला बुवा आज. तुमची योग्यता मला माहीतच नव्हती. जाणे जा, साहेब खुश होऊन बोलला. त्याचवेळी गार्डने शिटी वाजवून गाडी हलण्याची सूचना दिली. पुढं मागं तुमची गाठ पडली तर मला फार आनंद होईल. Thank you, Gopal म्हणाला आणि साहेब दृष्टीआड झाला. ही संधी साधून घाईघाईने एका डब्यात गोपाळ घुसला. 2 दिवसांनी गोपाळने मॅनेजर साहेबांच्या खोलीत प्रवेश केला. हातात फळांची करंडी होती. ती अदबीने तिथे ठेवीत तो म्हणाला, आठवड्याच्या रजेमुळे माझी प्रकृती खूपच सुधारली आहे साहेब. रजा दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे.
ही फळांची करंडी माझ्या भावानं तंजावरहून खास तुमच्यासाठी पाठवली आहे. हा, तुमची त्याची तंजावरच्या स्टेशनवर गाठ पडली होती असं त्यानं मला लिहिलं आहे. खरं आहे का साहेब? ही करंडी तुम्हाला द्यावी असं त्यानं मला बजावून बजावून लिहिलं आहे. बाकी आम्हा दोघातलं साम्य पाहून तुम्हाला अतिशय आश्चर्य वाटलं असेल नाही का? <laughs> आमच्या बाबतीत तिरायतांची फारच फसगत होते हो. मीच तंजावरला असणारा बाबूराव फ्रूट मर्चंट आहे असं समजून कित्येक जण माझ्याशीच बोलणं करतात. <laughs> असो, गंमत झाली झालं. बरं आहे, जातो आता. Thank you sir. आणि पगारवाढीचे आश्वासन घेऊन शीळ वाजवीतच गोपाळची स्वारी हसत हसत बाहेर आली. धन्यवाद.